मोरया! मोरया!
काही विघ्न आले मधी, पण शेवटी आला सर. Thank you. म्हणजे तुझा आभारी आहे मी.
Hello guys, welcome back to
TANISHAGAIKARVLOGS.
इथं मेहंदी चालली आहे गाईज. ए, काय चालले? मोमो पेडलरची फ्री मध्ये प्रमोशन होतो इथं. <laughs> हरदा हे सगळं इंटेन्शनली केले का तुम्ही? लागली बरोबर डोकं लावले हा.
ए, अरे आम्ही तिथं साफ केली, चप्पल घालून येऊ नको, चप्पल नाही तर तू उद्या.
खूपच प्रेम आहे वाटतं दोघींचा. सेमच रंगले बघ ना.
माझी जास्त रंग माझी.
नाही, सेमच आहे बघ ना.
सेम आहे, घे, तिघींची सेम.
तुझी नाही सेम, प्रेम नाही वाटतं तुझ्या.
एवढी किती कशी आली तुम्ही?
अरे दोन गाड्या आहेत.
जिचा साखरपुडा आहे तिचीच नाही रंगली. अगं बाई.
बापरे.
<laughs>
भाऊंचं.
ऑरेंज ऑरेंज माझा ऑरेंज आहे, माझा ऑरेंज.
Hello guys, welcome back to TANISHAGAIKARVLOGS.
तर कसे आहेत तुम्ही सगळे? होपसो तुम्ही सगळे मजेत असाल आणि आम्ही पण खूप मजेत आहे. तर फायनली गणपती आता आमच्या घरी येणार आहे, म्हणजे आमच्या नवीन घरी फायनली. आणि ॲक्च्युली काय झालं, आमच्या घरात काय कारणास्तव आमचे गणपती पुढे ढकलले, कारण की आम्हाला सुतक लागला.
आणि गणपती आले 5 आणि 6 सप्टेंबर. पहिले आमचे 2.5 दिवस गणपती आमचे फिक्स असतात. ते काय झालं, आमचे गणपती तर 2.5 दिवसच असतात, पण यावेळेस 1.5 दिवस आहेत, कारण की अनंत चतुर्थीला विसर्जन आहे. सो मग एकच दिवस आम्हाला भेटतोय आणि आमचं सुतक 13 दिवसानंतर सुटतोय. तर ते 13 दिवस काल संपलेत आणि आज फायनली आमचे गणपती येणार आहेत. तर गाईज, आम्ही आदल्या दिवशी गणपती आणणार आहे दरवर्षीप्रमाणे आणि मग ते सगळं प्रिपरेशन चालू आहेत, जसं तुम्ही व्हिडिओजमध्ये बघितलंच असेल. आणि मग उद्या प्राणप्रतिष्ठा करणार, भटजी वगैरे येणार, ती पूजा वगैरे येणार आणि मग सगळे फ्रेंड्स, माय गर्ल्स, सगळी पूर्ण फॅमिली येणार आहे. म्हणजे तुम्हाला आता अख्खा गायकर आमचा कुटुंब, खानदानच बघायला भेटणार आहे, सगळी सगळी. आणि मी सगळ्यांची तुमची ओळख करून देणार आहे ना वंशा?
हो.
सो व्लॉग एन्जॉय करा. तर गाईज, ते सगळ्या आगमनाची तयारी ते चाललेली आहे.
एवढा वर्ष थोडे झाले.
हाय.
हॅलो, चला गणपती आणायला सगळे.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
बघ ना तनू, हाय तो पण बंद झाला गाडी, म्हणून आम्ही जात नाही चेंज करायला लगेच.
तेव्हा इथं दात आले, तिथल्या दात तुटला रे.
होता.
आणि दातात कसा गॅप आहे बघा,
एवढी गॅप होती दोनच दातात.
यस.
त्याच्यात आता आपल्याला व्हाईट सिमेंट भरायला लागेल.
नाही नका.
अरे मराठी लाव ना, मराठी.
अजून वाढत, अजून वाढत.
तुला लालबागचा राजा होते.
आज संपला 12 वाजता.
शिवनाथ
आज 12 वाजता संपला.
पोलीस नाही बाबा.
शिवने केस नाही कापला पण शिवला एक्साइटमेंट बघ.
प्रवीण मामाने बोलवला तनू.
चिपळूणला आहे.
बोलव त्याला.
हॅलो गाईस, लालबागला चाललो आज आम्ही.
लालबागला ना आमचा गणपती घ्यायला चाललो आम्ही.
तर गाईज, जसं मी तुम्हाला बोलली, गणपती आमचे 5 ते 6 सप्टेंबर आहेत. पण म्हणजे बरेच लोक हसत होते, मला चिडवत होते, हा तुमचे गणपती एवढी तयारी केली, पोस्टपोन झाले. पण गोष्ट काय झाली माहितीये का, आता त्यांचे गणपती विसर्जित झाले, पण आता आमचे गणपती येणार आहेत. ये आमची मजा आहे आता.
आणि आम्ही गणपती आणायला चाललो.
सो तुम्ही थिंक पॉझिटिव्ह.
आता तुम्हाला आमचा गणपती दाखवतो.
सगळ्यांचे गणपती विसर्जित झाले, आता आमचे गणपती येणार आहेत. ये बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
ओ my
ए, शिव नाही आला, शिव नाही आला.
येऊ चल इकडे, आवाज आहे ना तू.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
ते लावलं का तुम्ही तिथं?
कोण येतं गणपती आता?
पायरो लावून ठेवला ना?
असे भारी आहेत आणि करून दिलं.
ते पण काय केलं सांगू, दोन या साईडला, एक या साईडला.
सगळ्यांनी गणपतीला या. काही गाठ मार ना मागणं. गाठ मार ना.
गाठ नको, नको गाठ.
मग ते सर्कल तो कपडा. गाठ कशी ते ये. अरे हलकी गाठ मार, तसा फिट्ट नाही बोलत आहे.
नाही रे, त्याला येऊ दे ना यशला.
तो बसेल गाडीत, जा ना तुम्ही गणपतीच्या.
अरे बस.
हा, गणपतीच्या वार बघा.
ए बाजू मम्मी.
आला गणपती आता.
पाठीमागे घे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
स्लो स्लो घ्या, पुढे रोड खराब आहे.
मोरया
रे मोरया.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती.
मोरया
गणपती बाप्पा,
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गाडी लॉक आहे ना?
ती गेला पेटो लवकर.
अर्जंट.
अरे बाबा, अगं ती आमच्या पप्पाची ठेव.
आम्ही पुढे जातो.
मोरया मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
बोलव त्यांना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बांगड्या मात्याना घसरायचा वरचे वरी नखरा, बांगड्या मात्याना घसरायचा वरचे वरी नखरा, माईचा वरचे वरी नखरा.
मोरया मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की गणपती बाप्पा गणपती बाप्पा
जय मोरया मोरया
उंदीर मामा की.
जय. आमचे बाप्पा नवीन घरात आलेले आहेत.
अरे गणपती बाप्पा
मोरया.
नेहमी होऊ दे हीच आमची इच्छा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
अरे गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
उंदीर मामा की.
जय.
जय मोरया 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 मोरया.
तुझी इच्छा साकार झाली गणपती बाप्पा, शेवटी आला आमच्या घरात. भरपूर वाट पाहिली पण आला. काही विघ्न आले मध्ये, पण शेवटी आला सर. Thank you. म्हणजे तुझा आभारी आहे मी.
नाचा आता चला.
फेशियल केल्यावर पण काका मला थोडंसं झाला बघ मगाशी.
हा, मग बोललो ना.
फेशियल केल्यावर नाही होत तसं अगं.
iPhone Samsung Ganpati Bappa handsome. 1 2 3 4.
काय सांग तिला, हे काय सांग, पूर्ण सांग काय आहे?
S H I V
हा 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 ठेवू का?
आणि हे हे पुढे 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 काय?
थांब ना, थांब. पुढं काय दाखवू, पुढं काय दाखवू?
शिवच्या पुढं काय आहे सांग.
लव you आहे का? हा? ही आजकालची पोरा. आणि एक साईडला इथे बिरडा सोलत घेतलेला आहे.
इथे पाहुण्यांकडून काम करून घेतात.
काय नाही, पाहुणे आत्ता आले आई, आत्ता आले. ओ वाव. तर गाईज इथे आधी खालीच आम्ही मंडप टाकलाय आणि जेवणाची व्यवस्था इथेच असणार आहे. हा बनीचा घर आहे, तो आता सध्या
1 2 3 4 गणपती काय
तुझी टांग बनतोय, अजून चालू आहे. हे मस्त वाटत ना गाईज. हा आमचा स्विमिंग पूल, थोडा त्याच्या इथल्या लाद्या तुटलेल्या, त्याचा पण काम चालू आहे.
जलेबी हो बापडा, जलेबी हो बापडा.
डायरेक्ट आमची पाहुणे आता इथंच येतील, <laughs> डायरेक्ट पोहतील.
डायरेक्ट पवतील पवतील डायरेक्ट येतील डायरेक्ट पुढं.
सो गाईज आता वाजले 9:15 आणि अजून आमच्या तयाऱ्या चालूच आहेत. सध्या सगळी सामान आणले, ताई वगैरे, हे बघा रांगोळीला वगैरे, तर फुलं वगैरे अँड भाज्या सगळा उद्याच्या जेवणाच्या सगळ्या भाज्या बिज्या असते सगळा. तर ते वरती न्यायचं आहे. हा बटाटे काढला लेबल. काही आता वाजलेले 10:30 आणि आम्ही चालली घरी. काकू आणि वंशा आणि हिमा आहे. आणि अर्जंट म्हणजे आमचा शॉप आहे स्वीटचा, मग आता ते थांबले, त्यांना बंद करायचं आहे, पण आमचा 56 भोग बाकी आहेत आणायचे, तर ते आता आम्ही अर्जंट रात्री आणायला चाललो 10:30 वाजता.
आणि मग हिमा रिक्षावाल्याच्या
आणि मग हे घरी जाणार. उद्या आम्ही खूप मोठी रांगोळी काढणार आहे, तर तुम्ही बघाच.
नकली मॉल.
तर गाईज, आता वाजले 11:30 आणि आत्ता मी घरी आली. सगळं सामान वगैरे आणलं, फ्रूट्स बिट्स सगळं सगळं. अँड ते 56 भोगचे आम्हाला किती 32 समथिंग आयटम्स भेटले आणि बाकीचे अजून बाकी आहेत, तर ते सकाळी आणायला जायला लागेल कारण की सगळी दुकानं बंद झाली. तर मी आता पटापट फ्रेश होते आणि लगेच रांगोळीचा तयार करायला घ्यायचे आहेत.